नमस्कार, खाऊगल्ली ट्रीट्स या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक खास रेसिपी बघणार आहोत, आंब्याचा शिरा. खास प्रसंगी कमी साहित्यात झटपट तयार होणारा मऊसूत असा आंब्याचा शिरा तोंडात टाकताच हा विरघळतो. करायला खूप सोपी आणि झटपट तयार होणारी ही अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम एका कढईमध्ये एक कप रवा घातलेला आहे. रेसिपीसाठी मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध तूप मी आता घातलेलं आहे. मंद आचेवरती रवा तुपामध्ये छान भाजून घ्यायचा. रवा हा सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजा, ह्यामुळे शिरा मस्त खमंग लागतो. रवा आता छान भाजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. पुन्हा एक ते दोन मिनटं आता मंद गॅसवरती हे सगळं भाजून घ्यायचं. आता रवा भाजतानाच मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. रवा भाजताना जर तुम्ही साखर टाकली तर ह्या शिऱ्याची चव थोडी वेगळी लागते. तुम्हीसुद्धा एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता ह्याच्यामध्ये एक वाटी आंब्याचा रस घातलेला आहे. आता हे मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं. हे मिश्रण सतत हलवत राहायचं म्हणजे ते खालना लागणार नाही. आता रवा आंब्याच्या रसामध्ये छान मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये दुधात भिजवून ठेवलेलं केशर घालायचं. केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशर घातल्यामुळे ह्या आंब्याच्या शिऱ्याची चव अजून वाढते. शिऱ्यामध्ये गुठळी होऊ नये म्हणून सतत हलवत राहावा लागतो. हे मिश्रण घट्ट होऊ लागल्यावरती त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालायची. आता या मिश्रणामध्ये एक वाटी गरम पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणावरती झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढायची. तुम्ही इथे बघू शकता शिरा छान मऊ आणि घट्ट झालेला आहे. आता सर्वात शेवटी त्याच्यामध्ये उरलेलं तूप घालायचं. अशा प्रकारे आंब्याचा शिरा आता तयार झालेला आहे. शिऱ्यावरती ड्रायफ्रूट्स घालून तो तुम्ही सजवू शकता. हा शिरा गरम गरम खायला खूप छान लागतो. ही झटपट तयार होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत स्वादिष्ट जेवणाचा आनंद घ्या. धन्यवाद.